नमस्कार मित्रांनो, 4 वर्षांच्या रिलेशन नंतर लोकप्रिय मराठी अभिनेत्री लग्नबंधनात अडकली आहे. स्टार प्रवाहच्या लोकप्रिय मालिकांमध्ये तिने काम केलेलं आहे, तर तिचा नवरा देखील अभिनेता आहे. तर चला जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री व्हिडिओच्या शेवटपर्यंत. छोट्या पडद्यावरील विविध मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिकेत झळकणाऱ्या अभिनेत्री ऋतुजा लिमयेचा विवाह सोहळा डिसेंबर महिन्यात थाटामाटात पार पडला. याचे सुंदर फोटो शेअर करत अभिनेत्रीने ही आनंदाची बातमी आपल्या चाहत्यांना दिली आहे. ऋतुजाने लग्नात पारंपरिक लुक केल्याचं पाहायला मिळालं. लाल रंगाचा भरजरी लेहंगा, सुंदर दागिने या लुकमध्ये ऋतुजा फारच सुंदर दिसत होती. ऋतुजाचा नवरा ऋषिकेश पाटील सुद्धा अभिनेता व निर्माता म्हणून ओळखला जातो. अभिनेत्रीने साखरपुडा झाल्यावर हे दोघेही गेल्या 4 वर्षापासून रिलेशनशिपमध्ये असल्याचं स्पष्ट केलं होतं. 18 एप्रिल 2021 ते 26 नोव्हेंबर 2024 रात्री खूप वेळा बोलणं, एकमेकांना दिलेलं वचन, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड म्हणून 4 वर्षाचा प्रवास ते आयुष्यभराचे जोडीदार, हा प्रवास खूपच सुंदर होता, असं कॅप्शन देत अभिनेत्रीने प्रेमाची जाहीर कबुली दिली होती. आता ऋतुजा आणि ऋषिकेश लग्नबंधनात अडकले असून त्यांनी आयुष्याच्या एका नवीन प्रवासाला सुरुवात केली आहे.